जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. या ठिकाणी बरीचशी अशी मंडळी जमलेली आहे. नक्की जनतेच्या मनात चाललंय काय? आपण जिल्हा परिषद गट डिंगोरे उदापूर या गणामध्ये आहोत. हो, नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय पाऊस पाणी?
पाऊस आहे. पावसाने यंदा सर्व शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम केलेलं आहे. आदिवासी पश्चिम पट्ट्यात भात पिकं जोमत होती, परंतु पावसाने शेतकरी अक्षरशः म्हणजे याच्यात आलेलं आहे, मोडकळीस आलेलं आहे. आणि आता त्यातल्या त्यात सध्या ग्रामीण भागात जिल्हा परिषद पंचायत समित्यांचं हे वाजलेलं आहे, बिगुल वाजलेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येकजण आता शेतीच्या कामांमध्ये पण व्यस्त आहे आणि कार्यकर्ते झालं, पक्ष नेते झालं, हे आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेसाठी तयारी पण चालू आहे त्यांची.
काय वाटतं इकडं कोणाची चर्चा आहे जोरात?
म्हणजे कशासाठी?
परिषद, जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद साठी आहेत एक 5-6 उमेदवार आहेत इच्छुक.
असा उमेदवार?
हो.
आपलं गाव?
माझं गाव मुक्काम पोस्ट वाटखडे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपल्या गावाचा कल कोणत्या बाजूने जास्त राहील? कोण?
आता इच्छुकांची संख्या भरपूर आहे तसं पाहिलं तर. म्हणजे आता काय झालं, STसाठी म्हणजे अनुसूचित जमाती महिलेसाठी जिल्हा परिषदेला हे आलेले आणि पंचायत समितीसाठी म्हणजे जो आमचा डिंगोरे गण आहे इकडून OBC महिला आहे. तर आता सध्या कल असा आहे का म्हणजे माजी सदस्य पंडित भाऊ मेमाने आणि महेंद्र शेठ सदाकाळ यांचं ह्या गटात चांगलं म्हणजे फिरणे, तरुणांशी चांगले संबंध आहेत आणि त्याच्यामुळं आता पंडित शेठ मेमाने यांच्या ज्या सौभाग्यवती आहे स्नेहल पंडित मेमाने ह्या इच्छुक आहेत भाजपाकडून, त्यांची तयारी चालू आहे जोरदार. आणि
त्यांची कामं किती आहेत आपल्या गावात तुमच्या?
अहो, कामं भरपूर आहेत. कामं ते पंचायत समिती सदस्य होते, ते आमच्या गणात नव्हते, वेगळ्या गणात होते, पण कामं आहेत त्यांचे आणि जनसामान्यात मिसळणारा माणूस आहे तो, व्यक्तिमत्व गरीब आहे.
कामं कुठली कुठली केली सांगाल का जरा?
अहो, कामं करायला आता कामं सांगायला मी काय प्रशासकीय अधिकारी आहे का कामं करायला? एवढी यादी कशाला ठेवतो मी?
तुमच्या गावात तुमच्या गावामध्ये रस्त्याची कामं असतील, पाण्याचे प्रश्न असतील, कुठली कामं झाली ते सांगा.
अहो, जे ऐका, लोकांना आज आहे ना कामांचा, पाण्याचा आणि याचा प्रश्न नाही. आज आदरणीय पंतप्रधान आहेत देशाचे नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून जल जीवन मिशन योजना झाली, म्हणजे हर घर जल, म्हणजे प्रत्येकाच्या घरात आणि दारात नळ आहे. आणि देशात BJPचं सरकार आहे, राज्यातसुद्धा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे, त्या माध्यमातून कामं चालू आहेत. आता या तालुक्याचे आमदार आहेत शरददादा सोनवणे, हे सुद्धा महायुतीचेच आमदार आहेत, त्याच्यामुळं कामं भरपूर आहे साहेब.
काल तर महायुतीची चर्चा झाली, अतुल बेनके यांनी पत्रकार परिषद घेतली.
हां.
महायुती ही तालुक्यामध्ये नाहीये, स्वबळावर लढण्याची भूमिका घेतलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस दादा गट.
पक्ष. हा, बरोबर. मग त्यांनी घेऊ द्या ना साहेब, घेतली तर घेऊ द्या. आता प्रत्येक जिल्हा परिषद गटात आहे ना साहेब, प्रत्येकाची म्हणजे
प्रत्येकाने स्वबळावर निवडणुका लढल्या तर काय फायदा होईल का महायुतीला?
100% होईल. महायुतीला फायदा नाही होऊ द्या, पण आमच्या जिल्हा परिषद गटात आमच्या उमेदवार निवडून आणण्याचं काम आमचं आहे आणि हे स्नेहल पंडित मेमानेसाठी आम्ही तन मन धनापासून कार्य करणार आहे साहेब.